Chhatrapati Shivaji Maharaj म्हणजे महाराष्ट्राचं आराध्य दैवत. आपण सगळेच बोलता बोलता महाराजांनी परत जन्म घ्यावा असं एकदा ना एकदा तरी म्हटलेलो असतोच. परंतु या कवितेतून मी महाराजांनी परत जन्म घेऊ नये असं त्यांना सुचवतोय. कवितेचं नाव आहे परत नका येऊ राजे. परत या राजे तुम्ही, सगळेच तुम्हाला विनवतायत. परत या राजे तुम्ही, सगळेच तुम्हाला विनवतायत. अवताराच्या गोष्टीवरून परत परत गळ घालतायत. पण माझा एक सल्ला आहे, बघा पटला तर समजून घ्या, नाहीच पटला तर लहान लेकराच्या चुका म्हणून सोडून द्या. नका येऊ परत तुम्ही, आता तुमची गरज नाही. नका येऊ परत तुम्ही, आता तुमची गरज नाही. मराठ्यांच्या स्वाभिमानाला आता कोणी वारस नाही, म्हणून मी तुम्हाला राजे परत या म्हणणार नाही. शिवनेरीच्या शिवाईचे आता कोरडे झाले डोळे. शिवनेरीच्या शिवाईचे आता कोरडे झाले डोळे. तुळजाभवानीचं तर दुःखच वेगळं, तिच्या डोळ्यातच भरलेत तोळे. सिमेंटच्या जंगलात हरवलेला सह्याद्री आता तुमच्याकडे बघून हसणार नाही, म्हणून मी राजे तुम्हाला परत या म्हणणार नाही. शिवनेरीवर जन्म घ्यायला आता सरकारची परवानगी लागेल. शिवनेरीवर जन्म घ्यायला आता सरकारची परवानगी लागेल. मंत्रालयात कोण कशाला तुमच्याशी अदबीनं वागेल. तिथे जाऊन लाच देणे तुम्हाला जमणार नाही, म्हणून मी तुम्हाला राजे परत या म्हणणार नाही. लाल महालाच्या जागेचा भाव भलताच वधारलाय. लाल महालाच्या जागेचा भाव भलताच वधारलाय. पुनवडीत गांजलेला पुणेकर आता चांगलाच सुधारलाय. सोन्याचा नांगर घ्यायला आता तुम्हाला परवडणार नाही आणि मोबाईल हातात घेतलेल्या युवकातून पुन्हा मावळा घडणार नाही, म्हणून मी तुम्हाला राजे परत या म्हणणार नाही. पुनवडीचं पुणं केलं, पण पुनाचं पुणे कसं कराल? दऱ्याखोऱ्यात फिरण्यासाठी सारखा टोल कसा भराल? बरोबर फिरणाऱ्या सवंगड्यांच्या मागण्या आता आहेत खास. प्रत्येकाला कोंबडीबरोबर दारू बियरची आहे आस. त्यांच्यावर खर्च करून तुमच्या खिशात काही उरणार नाही, म्हणून मी तुम्हाला राजे परत या म्हणणार नाही. स्वराज्याच्या आया बहिणींना येथे मोकळा श्वास नाही. नाक्या नाक्यावर उभे रांझ्याचे पाटील, त्यांना कोणाचा धाक नाही. तुमच्यावर संस्कार करायला आता जिजाऊंनाही वेळ हवा, कारण टीव्हीवर रोज झळकतोय सासबहूचा ट्रेंड नवा. करड्या शिस्तीच्या दादोजींनाही तुमचे गुरु बनण्याचा अधिकार नाही, म्हणून मी तुम्हाला राजे परत या म्हणणार नाही. तलवारीच्या पात्यावर आता मालकी हक्क मिळत नाही. तलवारीच्या पात्यावर आता मालकी हक्क मिळत नाही. असे कसे राजे तुम्ही, तुम्हाला सातबाराही कळत नाही.
गड किल्ल्याच्या जागेचाही आता बाजार झालाय. गड किल्ल्याच्या जागेचाही आता बाजार झालाय. गावोगावच्या मावळ्यांनाही गुंठ्याचा आजार झालाय. कमिशनशिवाय विषय आता पुढे सरकणार नाही, म्हणून मी तुम्हाला राजे परत या म्हणणार नाही. हल्लीच्या राजकारणात तुमचा ट्रेंड जुना झालाय. हल्लीच्या राजकारणात तुमचा ट्रेंड जुना झालाय. शिवशाहीचा राज्यकारभार नेत्यांनी हद्दपार केलाय. तुमच्या असण्यापेक्षा त्यांना तुमचं नसणं महत्त्वाचं आहे. तुमच्या नावाच्या भावनिक खेळात मतदाराचं फसणं महत्त्वाचं आहे. राजकारणातला भ्रष्टाचार तुम्हाला बघवणार नाही. राजकारणातला भ्रष्टाचार तुम्हाला बघवणार नाही, म्हणून मी तुम्हाला राजे परत या म्हणणार नाही. 12 मावळं तुमची राजे नॉन महाराष्ट्रीयन झालीत बरं का. 12 मावळं तुमची राजे सगळी नॉन महाराष्ट्रीयन झालीत. खेड्यापाड्यातील लेकरे सारी इन्व्हेस्टरच्या बंगल्यात कामाला गेलीत. तुमच्या स्वराज्यात आता तुम्हाला कोणी ओळखणार नाही, म्हणून मी तुम्हाला राजे परत या म्हणणार नाही. तुमच्यासाठी प्राण देणारे बाजी फुलाजी हरवलेत. पर्यटकांच्या गर्दीत तानाजीही घुसमटलेत. मुरारबाजीचा पुतळा रोज दारू पार्ट्या बघत झुरतो आहे. रायगडावरचा धांगडधिंगा बघत तुमचाही दिवस सरतो आहे. हे असंच चालत राहणार, कधीच आता थांबणार नाही, म्हणून मी तुम्हाला राजे परत या म्हणणार नाही. म्हणून मी तुम्हाला राजे परत या म्हणणार नाही. धन्यवाद. आपला शैलेश.